आईला म्हणायचे "आ, मुगाची डाळ अं, म्हणजे त्यांना आवडायची. मग ते आले का आईला वीस रुपये द्यायचे आणि मुगाची डाळ कर ना. बहीण नाही, एकच बहीण राहिलेली फक्त. आईची फॅमिली कोणीच नाही आहे, बहीण आहे फक्त. किती झाले टोटल?
आओ आओ, चलो इधर आओ.
मामीला म्हणते.
रिलायन्स मॉल में.
हां, नवीन नगर रोड झाले ना, तिथे पन्नास टक्के ऑफ चालू आहे, सेल चालू आहे ना. बघ कशी आहे. हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर अ, आज थोडंसं लवकर उठले आहे, त्याचं कारण आहे आणि त्यातल्या त्यात मला एका ताईंची कमेंट आलेली आहे. त्यांचं नाव आहे हेमांगी, हेमांगीच असं काहीतरी आहे. तर त्यांची मला कमेंट आली आहे की तुमचा मोठा मुलगा साहिल, त्याचे पप्पा वारले तेव्हा तो दुसरीला कसं काय होता? ठीक आहे, हा त्यांचा मला प्रश्न आलेला आहे. तर ॲक्च्युली त्यांनी विचारलं ते बरोबर विचारलं आहे. चुकी माझ्याकडनं झालेली आहे, कारण की मी कालच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की साहिलचे पप्पा वारले तेव्हा साहिल होता दुसरीला, असं मी बोलले होते. पण मी ते चुकीचं बोलले होते, कारण की खूप वर्ष झाले ना माझ्या पण, म्हणजे आता तेवढं लक्षात नाही. मी बोलून गेले, मी चुकीचं बोलले गेले. तो दुसरीला नव्हता. जेव्हा त्याचे पप्पा एक्सपायर झाले, म्हणजे दोन हजार दोनमध्ये माझं लग्न झालं. दोन हजार दोन म्हणजे दहा मार्च दोन हजार दोनला माझं लग्न झालं. त्याच्या पुढच्या वर्षी डिसेंबर महिन्यामध्ये एक डिसेंबरला एक डिसेंबर दोन हजार तीनला मला साहिल झाला. आणि त्याच्यानंतर तीन डिसेंबर दोन हजार आठला माझे मिस्टर एक्सपायर झाले. त्यावेळेस साहिल होता पाच वर्षाचा आणि साहिल होता बालवाडीला, मोठ्या बालवाडीला होता, म्हणजे मराठी मीडियमला. आपल्या कसं एक छोट्या गटामध्ये नंतर मोठ्या गटामध्ये बालवाडीला बसवतो. साहिल होता बालवाडीला. तर ॲक्च्युली त्या दिवशी बोलताना मीच चुकले होते, म्हणून त्या ताईंनी मला असा प्रश्न केला आहे. त्यांचंही बरोबर आहे, त्यांचं त्यांना थोडंसं कन्फ्युजन झालं होतं, म्हणून त्याबद्दल मी सॉरी बोलते. मीच चुकीचं बोलले होते की साहिल दुसरीला होता. साहिल दुसरीला नव्हता, साहिल बालवाडीमध्ये होता जेव्हा त्याचे पप्पा एक्सपायर झाले. आणि त्याला काही समजत नव्हतं तेव्हा, काही नाही. माझ्या म्हणजे मिस्टरांचे असं बॉडी वगैरे ठेवली होती आणि तो तिथे खेळतोय तो. त्याला काही एवढं समजत नव्हतं की माझे पप्पा गेले वगैरे, काही समजत नव्हतं, काही नाही. आणि तेवढंच मला सांगायचं होतं. आणि दुसरी गोष्ट, मला जायचं आहे आत्ता बाहेर तलाठी ऑफिसमध्ये, कारण की मुख्यमंत्री योजना आता एक नवीन आलेली आहे, बहीण माझी लाडकी. तर प्रत्येक महिलाने तो फॉर्म भरावा. फॉर्म अजून नाही आलेले, त्यासाठी तर मला रेशन कार्ड पाहिजे, रहिवासी दाखला आणि उत्पन्नाचा दाखला काढून ठेवायचा आहे जवळ, ठीक आहे. आणि त्यामध्ये पंधराशे रुपये महिन्याला प्रत्येक महिलेला येणार आहे, वय एकवीस ते साठ वर्ष अशी ती योजना आहे. तर मी विचार केला की मी इकडे आहे तर फॉर्म भरायला काय हरकत आहे ना, हो की नाही. तर फॉर्म मी तो भरणार आहे. इथे आहे म्हणून, तिकडे घरी असते तर मग काही विषय नाही. आणि माझे डॉक्युमेंट्स सगळे महाराष्ट्रामधले, माझ्या आईच्या इथलेच डॉक्युमेंट्स आहे माझे सगळे, आधार कार्ड, राशन कार्ड, हे सगळं इकडचंच आहे माझं. तर मग म्हटलं मी फॉर्म भरून टाकते आणि तुम्हीही फॉर्म भरा. एकवीस ते साठ वर्ष कुणी असेल तर भरा फॉर्म, ठीक आहे. तर चला मग जाऊया. काय झालं आज एवढी शांत बसली?
बॅलन्स टाक ना मला.
हां,
बॅलन्स.
बॅलन्स संपला?
हा ना.
मग सांग की दादांना.
मग काय त्याने टाकत नाही.
आता मी कवर टाकू आता?
टाक आता, काय करते.
हा टाका आता, काय करते. मीच टाकायचं का नेहमी?
हा,
अहो मी घरी जरी असले तरी हिला बॅलन्स मीच टाकते.
तेच ना.
हा मग कोण टाकणार?
मग कोण टाकणार? तूच टाकणार.
हा का? <laughs> वा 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 वा, चांगलं आहे. हा <laughs> नाही आता या वेळेस तू दादांना सांग बॅलन्स टाकायला. आप माझ्याकडे पैसे नाही आहे, लय खर्च झाला ग माझा, मी पण गरीब आहे.
बाई. हा.
हा मग काय काय करायचं, कुठं कुठं पाहायचं सांग बरं.
आहे पण टाक आता, काय करते. सगळीकडे पाय आता, काय देव चांगलं करेल तो.
<laughs> हो का? बॅलन्ससाठी <laughs> देव चांगलं करेल माझं. हा बघा आमच्या आईचं बॅलन्स संपलंय आणि तिला करमत नाहीये. कोणाला फोन करायचा आहे तुला?
असंच बसायचं आपलं.
हा बहिणीला फोन करती बरं का. माझ्या आईची एक बहीण आहे नाशिकला असती, फक्त तिला फोन लावती आई, तिच्याशी गप्पा मारत बसती नेहमी. का बहिणीला फोन करायचा का?
नाही.
माझ्या आईला एक भाऊ होता, कॅन्सरने वारला ना, मामा माझ्या कॅन्सरने वारला. <laughs> जाऊ दे, काय ना काय होत राहतं आयुष्यात, काय करते. रडते कशाला आता? माझा मामा होता ना, तर मामा माझे रोज आईकडे यायचे आणि आले का आईला म्हणायचे मुगाची डाळ, म्हणजे त्यांना मामा नाही ना, माझ्या मुगाची डाळ खूप आवडायची. मग ते आले का आईला वीस रुपये द्यायचे आणि मुगाची डाळ कर म्हणायचे.
जाऊ दे, रडू नको. रडते कशाला मग? हा, आता आईला फक्त आहे ना बहीण आहे, एकच बहीण राहिलेली फक्त. आईची फॅमिली कोणीच नाही आहे. आई वडील वारले, बहीण आहे फक्त. मामा होते ते वारले. मामाचे मुलं वगैरे आहेत, ते येतात कधी कधी इकडे आमच्याकडे. माझ्या मामाचे मुलं खूप छान आहे, सर्व्हिसला लागलेत. रडू नको. दे इकडं काऊ मोबाईल दे इकडं. किती रुपयाचा होता?
माझा भाऊ कधीच मला विचारला नाही.
हा भाऊ वारला हो आईचा.
आहे का? कधी?
हा
आज?
नाही नाही.
आज नाही वारला, लय दिवस झाले.
मग
आज नाही. <laughs> मावशी विचारतात ते. आज नाही वारले, खूप दिवस झाले. तिला आठवण आली हा, म्हणून ती रडतीये.
हो का? मी येणार. हम्म.
एकच होता तेव्हा.
एकच भाऊ आता.
सात वाजता येणार म्हणजे येणार माझ्याकडं.
हम्म.
सकाळी सात वाजता.
सकाळी सकाळी यायचे मामा आमचे सात वाजता इकडे.
जाऊ दे आता काय.
आणि माझ्या मामीनी, माझा मामा वारले ना, माझ्या मामीने एवढे कष्ट केले, एवढे कष्ट केले,
तुमच्यासारखे कष्ट केले आम्ही.
हा
लहानाचे मोठे पोरं केले. माझी मामी इतकी म्हणजे खूप छान.
हा
माझी मामीनी दो तीन मुलं होते, दोन मुलं आणि एक मुलगी.
हम्म.
लहानाचे मोठे केले. मुलगा पोलीस झाला.
हा येतात का ते?
हा दुसरा मुलगा पण छान आहे, सेंटरिंग काम.
हा.
दोन मुलं आणि एक मुलगी.
हा.
हां, दोन मुलं आणि एक मुलगी मामाला.
येते.
आणि एकदम लहान लहान असताना मामा वारले. सहजच सहज आई संग बोलले ना, आईला रडायला आलं. बघितलं ना, चुकी झाली माझ्याकडनं. बाहेर बसली आई माझी. <laughs> मी तिच्या आई नेहमी रडते. आईचा माझ्या तिच्या भावावर खूप जीव होता. आणि आता आईची फक्त एक बहीण राहिली आहे, नाशिकला असते आईला आईची बहीण. तर तेवढंच फक्त आईला एक कॉन्टॅक्ट असतं बहिणीबरोबर, बाकी काही कॉन्टॅक्ट नाही. आणि जे माझ्या मामा जे होते ते जे एक्सपायर झाले, त्यांचे मुलं वगैरे आहेत, ते सगळे चांगले आहेत. येतात ते आमच्या घरी, कधी आले तर दाखवलंच तुम्हाला. तर तेही माझ्या मामाचंही असंच झालं होतं. माझे मामा जेव्हा एक्सपायर झाले तेव्हा माझं लग्न झालं नव्हतं आणि माझे मामाचे मुलं खूप लहान लहान होते जेव्हा माझे मामा वारले. आणि माझ्या मामीने त्या मुलांना खूप कष्ट करून मोठं केलं माझ्या मामीनी. आणि ते मुलं वगैरे चांगली सेटल झाली आहेत, त्यांची फॅमिली खूप छान आहे. दोघा भावांचं लग्न झालं, बहिणीचंही लग्न झालेलं आहे, सर्व काही व्यवस्थित आहे सर्वांचं. त्यामुळं असं काही आम्हाला टेन्शन नाही आहे. कधी येतात जातात ते आमच्या घरी, आईला भेटतात रक्षाबंधनला, दिवाळीला येतात आईकडे भेटतात. कधी आले तर दाखवल. मी आहे तोपर्यंत आले तर तुम्हाला मी नक्कीच व्हिडिओमध्ये माझ्या मामाचे मुलं दाखवल. ठीक आहे, चला मग. आई आता रडली खूप. मी म्हटलं चल थोडं संध्याकाळचं तुला जरा फिरून आणते बाहेर. आणि ॲक्च्युली मला जायचं आहे ना, तर लाडूसाठी एक मला फ्रॉक पण घ्यायची होती. तर म्हटलं जाऊया, फ्रॉक पण घेऊया तिला एक. आणि झोपून उठली, तिला जेवण वगैरे घातलं तर तिला आता बरं आहे थोडंसं. बघा लाडू, ते डॉक्टरांनी अँटीबायोटिक आणि क्रीम दिल्यामुळे ना ते सुकलं आहे लगेच जखम तिची. लहान पोरं लहान असल्यामुळे लवकर सुकून गेली जखम. तर म्हटलं थोडंसं जाऊया बाहेर. तर मी आले आहे नवीन नगर रोड. तर मी आले आहे ट्रेड्समध्ये. चला बघूया इथे काही भेटतं का लाडूसाठी. चल चल चल, हे पण छान वाटतं हे. कोणतं घ्यायचं बाळा? तो घ्यायचा आहे. छान आहे. ठीक आहे, आपण घेऊया. थांब. वाव, हे पण मस्त आहे. हे पण छान आहे. हे पण छान आहे. तर हे बघा, हा फ्रॉक कसा वाटतंय बघा, इथे लावलेला आहे हा. सुंदर आहे हा खूप. आणि हा पण मला आवडला. तर हे बघा, मी हा लाडूला बघितला, ट्राय करते. लाडू छान आहे हा. हा घ्यायचा का? तर हे बघा, कुर्ती खूप छान छान लावली आहे इथे. तर हे बघा, हे सगळे कपडे अजून घेतले आहेत आम्ही, अजून पण आहे. तर चला बिल करूया सगळ्यांचं. लेडीज वेअर बी इथे खूप छान छान आहे आणि फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे. हां, आता बिल करूया आपण. चल, लंगूला कपडे घेतले ना? नाही नाही, ते पण नाही घ्यायचं. ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे बेळा. द्या. हां, तो एक आहे. किती झाले टोटल? एक मिनटं द्या. तर हे बघा, हे घे लाडो, शॉपिंग झाली लाडूची. हे घे, चला. तर चला मग, लाडूला शॉपिंग केली आहे आणि मी घरी जाऊन दाखवते तुम्हाला मी काय काय घेतले आहे. चला, हात पकडा. आणि इथे पन्नास फिफ्टी पर्सेंट ऑफ चालू आहे, त्यामुळे खूपच छान आहे. चला चला, आता घरी जाऊया. लाडूला पाणीपुरी खायची आहे, हो की नाही? हा सोडू, चल. खूप मोठी आली ना लाडू. <laughs> चला, तर इकडे लाडूसाठी आम्ही मी घेतले आहे ॲपल.
हे बघा, चला. लाडूसाठी घेतले आहे ॲपल. लाडू डेली ॲपलचा ज्यूस पिते सकाळी सकाळी. तिचा रोजचा नाश्ता आहे ॲपलचा ज्यूस. तर आता चाललो आहे. तर मम्मी आणि लाडो आता इथे खाणार आहे पाणीपुरी. चला, आमच्या इथे हे आज आहे ना नवीन झालं आहे आदर्श म्हणून, खूप स्वच्छता आहे आणि खूप छान बनवतात पाणीपुरी. चला पाणीपुरी खायची, चला चला. <laughs> कशी पळते. <laughs> थांब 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 थांब, मी बोलवते या पाणीपुरी खायला. बोल.
बोली करे
<laughs> किती लागलं ना लाडू ना, हे बघ किती ला- हा नाही नाही, हात नाही लगावना है ना, नहीं नहीं नहीं.
आणि
हाँ बाऊ हो गया.
पीछे.
ओ लाडो पडली. ओ नेहमीचंच ठिकाण आहे आमचं पाणीपुरी खाण्याचं. तर मी इकडे घेतली आहे पाणीपुरी. लाडो. आता फक्त साडेनऊ वाजले आहे रात्रीचे आणि पूर्ण दुकानं बघा बंद झाली आहे साडेनऊला. हे बघा, चल बाळा चल चल, हात पकड. तर आता आम्ही घरी निघालो आहे. पाणीपुरी खाल्ली, लाडोनी पण पाणीपुरी खाल्ली. तर आता चला, खूप लेट झाला आहे आणि पहिल्यांदा मी एकटी बाहेर आहे. श्रवण नाही, प्रणय नाही, कोणीच नाही. म्हणलं चला आज जाऊ लाडोला घेऊन. लाडो पडली ना म्हणून तिला थोडंसं चेंज फिरायला, तिला आवडतं बाहेर फिरायला, म्हणून म्हणलं आज लाडूला फिरून आणूया. हो की नाही मग? चला बघा हे कशी रस्त्यावर वाट बघताय,
तू कुठे गेली? त्या दिवशी वाट बघतोय.
वाट बघतोय. <laughs> तू नाही बघितलं ना वाट?
हा, आत्ता चालू काय वाट बघू.
अगो बाई, किती चालू आहे रे तू असं ना. बरं बरं.
आ गई, आओ आओ, चलो इधर आओ.
मामीला म्हणते मामी मैं आ गई.
बदाम देऊ, बदाम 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 पाहिजे का?
जा की मामीकडे, मामी तुला बदाम देणार आहे, जा.
बदाम देणार.
अगं घेतले आम्ही रिलायन्समध्ये गेलतो. हे बघ,
रिलायन्स मॉल मध्ये
हा नवीन नगर रोड झाले ना तिथे पन्नास टक्के ऑफ चालू आहे, सेल चालू आहे ना.
सेल.
बघ कशी आहे. हे बघा, तुम्हाला पण दाखवते कपडे बघा. दोनच घेतले मी, दोनच घेतले, मला आवडले हे, तिच्या मापाचे भेटले.
किस काय? हा हा
कसं आहे, भारी वाटतं ना हे कलर है ना?
छान आहे. हम्म.
हे खूप छान आहे. तिला घालून बघितलं मी, लय मस्त वाटत होतं.
हे
ह्याच्यावरती जीन्स घालता येईल.
हा, याच्या खालून ते जीन्स घालायचं.
हा जीन्स घालता येईल याच्यावर.
छान आहे ना? आणि कपडा किती छान आहे बघ ना, मस्त आहे ना कपडा.
हा, आतलं कापड सॉफ्ट आहे.
तर काल आम्ही बिर्याणी खाल्ली होती ना, तर या पोरांनी व्हिडिओ बघितला आणि वरडायला लागले, आ तू बिर्याणी खाल्ली काय? <laughs> म्हणून त्यांच्यासाठी घरी मागवली परत आम्ही. हे बघा तीन पॅकेट मागवली.
भावाने आणली सांग.
मग काल मी बिर्याणी खाल्ली, मुलांना सोडून मला चांगलं नाही वाटलं. म्हटलं जाऊ दे पोरांसाठी आपण आज घरी पार्सल मागवूया. आणि एकटीने खाल्लं का असं चांगलं पण वाटत नाही ना, बरं नाही वाटत.
शेजारी.
ही पण टाक ना, ही पण टाक त्याच्यामध्ये.
थांबा ना, दोघं दोघांचं होऊ दे.
हां, त्यांना दोघांना देऊन टाक.
मोठं दुकान आहे पाय.
हा, तेच ना मग म्हणून म्हटलं.
मग ही काढ.
त्या झाड आहे.
तर आता वाजले आहे रात्रीचे दहा आणि लाडो आज लवकर झोपली आहे, कारण की दुपारी ती झोपली नव्हती. आणि माझं काम झालं आहे. मी रहिवासी दाखला आणि उत्पन्नाचा दाखला दिला आहे बनवायला. आणि चला मग आता मी बोलते तुम्हाला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड केल्यावर नोटिफिकेशन येईल. ठीक आहे. आणि सर्वांनी मला कमेंट केलेली आहे की तुमच्या लाईफबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल, तर तुम्ही नक्की सांगा. तर मी तुम्हाला नक्की माझ्या लाईफची स्टोरी पहिल्यापासून मी सांगणार आहे. ठीक आहे. ती जेव्हा स्टोरी मी सांगन तेव्हा मी anita devare भाग वन भाग टू मी व्यवस्थित तुम्हाला समजून सांगन, कारण की सगळ्यांना खूप सारं कन्फ्युजन आहे, खूप सारं कन्फ्युजन आहे आणि मी सगळ्यांचं कन्फ्युजन दूर करेल. ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर धपाधप शेअर करायचं सांगितलं आहे ना विराजनी तुम्हाला. <laughs> तर व्हिडिओ आवडला तर धपाधप शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. ठीक आहे. तर चला मग बाय बाय बाय.